नमस्कार. घरात लक्ष्मी आली याचा अर्थ घरात लग्न झालेलं असावं किंवा घरात छोट्या मुलीचा जन्म झालेला असावा असं आपण मानतो. पण हीच लक्ष्मी जेव्हा आगाऊपणा करते तेव्हा मात्र काय होतं ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या लहान मुलांचे video सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. यामध्ये त्यांचे चालणे, वागणे आणि त्यांचे बोबडे बोल, त्याचबरोबर त्यांचा नौटंकीपणा हा सर्वांनाच भुरळ पडतो. अशाच एका चिमुकलीचा video सध्या व्हायरल होत असून ती घरची लक्ष्मी आहे म्हणून ती तिच्या आईला काय बोलते ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.
तुला तू मला ओरडते, पण का ओरडते हे सांग.
तू ऐकत नाही ना माझं, म्हणून मी ओरडते तुला.
ऐकत नाही मग सांग ना गो, तू असं नको करूस.
असं सांगू मी तुला? मी काय झालं तुला?
तुम्हाला कानाखाली मारणार आहेस? तुला बोल, तुम्हाला कानाखाली मारणार आहेस? मी कोण आहे?
हो, कोण आहेस तू?
लक्ष्मी आहे.
कोण म्हणाला तू लक्ष्मी आहे?
बाबा.
बाबा बोलला?
हम्म.
मग लक्ष्मीला मारायचं नाही?
बाबा नाही.
कोणी सांगितलं हे?
बाबांनी.
मग ओरडायचं पण नाही का?
नाही.
मग लक्ष्मी अशी डोक्यावर बसली माझ्या तर?
अगं बाई, मी लक्ष्मी डोक्यावर नाही बसते.
मग काय करते?
अंगाला फक्त हाक करते. म्हणजे तू लक्ष्मी आहे मोठीवाली, मम्मी छोटी लक्ष्मी आहे ना,
आणि मी मोठी लक्ष्मी आहे. मग मोठी लक्ष्मी छोट्या लक्ष्मीला मारूच शकते
नाही ना मारू शकते.
का? मग मी बाबाला फोन करून सांगते तुझी लक्ष्मी मस्ती करते, ऐकत नाहीये, तिला मारू का?
अगं नको सांगू. अगं मी काय तुला सांगते माहिती, तुम्हाला कानाखाली नको मारूस.